नमस्कार, मी ज्योती पाटील. पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर ऑनलाईन क्लास शिवण क्लासचा आज आपला तेरावा दिवस असणार आहे आणि भरपूर त्याच्या अशा कमेंट आलेल्या आहेत. आज त्याच कमेंटच्या आपण आज उत्तर देणार आहोत. तर खूप छान कमेंट आहेत आणि काय काय आहेत ते सुद्धा आपण मी स्क्रीनवरती मेन्शन केलेलं आहे, त्या पाहू शकता. खूप छान माहिती सांगितलेली आहे. तुमच्याकडून ऑनलाईन पेपर कटिंग मिळतील का? छत्तीस साईज कटोरी आणि प्रिन्सेस कट. तर ऑनलाईन घ्यायची तुम्हाला काहीही गरज नाही. जी काही तुमची साईज असेल ती तुम्ही कमेंट करू शकता. आपला बत्तीस आणि छत्तीस, बत्तीस तर झाला, चौतीस आणि छत्तीस साईज आपली दोन दिवसात होणार आहे. त्यामध्ये तुम्ही कमेंट जर केली तर त्या साईजचा आपण छत्तीस साईजचा कटोरी ब्लाऊज कट करू आणि प्रिन्सेस कटच्या वेळेला तुम्ही तुमचं माप सांगू शकता. त्यानंतर दुसऱ्या त्याची कमेंट आहे, छान माहिती आहे, क्लास नवीन आहे का सबटायटल आहे म्हणून मला उपयोग होतो त्याचा. सबटायटलमुळे तुम्ही काय बोलता ते समजतं. मी कर्ण बधीर आहे, म्हणजे त्यांना थोडासा कानाचा प्रॉब्लेम आहे, तरी सुद्धा त्यांना आपला व्हिडिओ बघण्याची खूप इच्छा आहे. चला तर स्वामी त्यांची इच्छा पूर्ण करू. प्रत्येक वेळी नवीन माहिती मिळतेच, मस्तच ताई, खूप छान. आणि अशा जर महत्त्वाच्या कमेंट्स आणि खूप छान मोटिवेशनल जर कमेंट असतील तर आपल्याला नक्कीच मोटिवेशन मिळतं आणि प्रेरणा सुद्धा मिळते. स्टिचिंगचा व्हिडिओ पण बनवा मॅम आणि चाळीस साईजचा वन टक्स क्रॉस पट्टीचा व्हिडिओ प्लीज. तर क्रॉस पट्टीचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे आणि स्टिचिंगचे व्हिडिओ जर म्हणाल तर आपल्या चॅनलवरती भरपूर असे स्टिचिंगचे व्हिडिओ अवेलेबल आहेत सध्या, तर तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. व्हिजिट करा चॅनलला, तुम्हाला भरपूर असे व्हिडिओ पाहायला मिळतील तिथे सुद्धा. दुसरी एक कमेंट आहे, आपला जो क्लास आहे तो किती वाजता असणार आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. आपला अकरा ते चारच्या या वेळेमध्ये आपला व्हिडिओ कधीही अपलोड होऊ शकतो. अतिशय छान माहिती दिली ताई तुम्ही. आता चला, आपला जर काही जो काही प्रयत्न आहे ते कुणाला तरी माहिती पोहोचते हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर ताई तुमची सांगण्याची पद्धत खूप छान आहे, शिवाय शिकवता आणि सहज समजतं सुद्धा. स्टिचिंगचा व्हिडिओ कधी सांगणार आहेत आता? तर स्टिचिंगचा मी सुरुवातीला सांगितलेला आहे, तिथे क्लिअर केलेला आहे. त्यानंतर प्रत्येक वेळी नवीन नवीन माहिती मिळते, मस्तच. आपल्या व्हिडिओमध्ये भरपूर असे मी टिप्स आणि ट्रिक्स सांगत असते. तर आता जास्त वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आज असणार आहे कटोरी ब्लाऊजचा, आज चौतीस साईजची आज कटोरी ब्लाऊज पाहणार आहोत आपण. या अगोदर अठ्ठावीस, तीस आणि बत्तीस या साईजचे आपण कटोरी ब्लाऊज पाहिलेले आहेत. आता बत्तीस साईजचा पाहिलेला आहे. बत्तीस ते तेहतीस हे साईज आपण दोन्हीमध्ये यूज करू शकतो. थोडाफार कमी जास्त फरक येऊ शकतो, पण जास्त असा फरक येणार नाही. तर इथे तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. हे आपण जे काही मोजमाप आहे, मेजरमेंट आहे ते काढून घेतलेलं आहे. यावरती आता हे जुन्या ब्लाऊजवरून आपण काढून घेतलेलं आहे. हे पूर्ण आपण आता या साईजनुसार आपण याचं कटिंग करणार आहोत. तर भरपूर त्याच्या कमेंट आहेत, सुरुवातीला मी मेन्शन पण केलेल्या आहेत. जर कुणाची राहिली असेल तर नंतर आपण ती सुद्धा एखाद्या व्हिडिओमध्ये स्क्रीनवरती देणार आहोत. तर भरपूर असं माहिती सांगण्याचा मी याच्यामध्ये प्रयत्न करत असते. ऑनलाईन जर तुम्हाला पेपर कटिंग जर हवी असेल तर ती पण मिळून जाईल, पण शक्य होईल तेवढं आपण ऑनलाईन घेऊ शकतो, दोन नाही तर तीन. पण तुम्ही जर स्टेप बाय स्टेप शिकलात तर तुम्हाला कुठल्याही पेपर कटिंगचा उपयोग करायची गरज पडणार नाही, कारण बेसिक माहिती झाली ना कसलाही पेपर कटिंगची तुम्हाला गरज पडणार नाही. तुम्ही स्वतःची स्वतः कट करू शकता, स्वतःची स्वतः इतर कोणत्याही मापाच्या साईजनुसार तुम्ही कटिंग करू शकता. तर आता आपण घेतोय चौतीस साईजचा कटोरी ब्लाऊज, त्याच्यासाठी चौथा भाग काढलेला आहे साडेआठ, त्याच्यामध्ये आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायची असते. चला तर आता स्टेप बाय स्टेप आपण घेऊया. आता मापे काढून उंची असणार आहे चौदा, त्याच्यामध्ये एक इंच सगळ्या साईजसाठी आपण ऍड करत असतो, तर चौदा मध्ये एक इंच आपण ऍड करणार आहोत, तर पंधरा इंच आपली तयार उंची असणार आहे. तर मी भरपूर व्हिडिओमध्ये हे सगळ्यात स्पष्ट केलेलं आहे किंवा मग सांगत आलेले आहे, कुठेही आपला गोंधळ होणार नाही या पद्धतीने जर आपण स्टेप बाय स्टेप व्हिडिओ पाहिला तर. त्यानंतर आता गळा घ्यायचा आहे आपल्याला अडीच इंच. आता मी गळ्याचा पण सांगितलेला आहे, आपल्याला जर ब्रॉड गळा हवा असेल तर इथलची जी रुंदी असते ती आपल्याला कमी घ्यायची असते. आता बॅक पार्ट जर कट करत असाल दोन्ही पार्ट एकदाच, तर त्याच्यामध्ये आपल्याला गळ्याची उंची बॅक पार्टची असणार आहे नऊ इंच. आवडीनुसार आपण कमी किंवा जास्त ह्याच्यामध्ये आपल्या आपल्या मेजरमेंटनुसार असू शकते. तर इथे मी आता बॅक पार्ट न कट करता आपण फ्रंट पार्ट कट करणार आहोत. तर पुढचा गळा असणार आहे साडेपाच इंच. तर या पद्धतीने इथे आपल्याला खाली जर ब्रॉड ठेवायचं असेल तर इथे आपण इथे वाढवू शकतो. तर वरती घेतलेला आहे अडीच, तर इथे तुम्ही पावणे तीन इंच अशा पद्धतीने क्रॉस आखून घ्यायचा आहे, जेणेकरून करून आकार जे आहे ते खूप सुंदर येतो आणि फिटिंगला बसायला सुद्धा खूप छान बसतो. या पद्धतीने आपल्याला आकार देत असताना फ्रेंच कर्वचा वापर करा किंवा डायरेक्ट हाताना, शक्यतो हातानाच याचा वापर करायचा आहे, कारण प्रत्येक वेळेस फ्रेंच कर्व प्रत्येकाकडे अवेलेबल नसतं त्याच्यासाठी. त्यानंतर आपल्याला शोल्डर टाकायचं आहे तीन इंच, शिवून हे शोल्डर आपलं अडीच इंच तयार होतं. तर आर्म होल राऊंडचा मी तुम्हाला मी एक दोन दिवसापूर्वी चार्ट दिलेला होता, त्या साईजनुसार आपण चौतीस साईजचा घेतोय आज पावणे सहा इंच. तर इथे सुद्धा मी तोच माप लिहून घेतलेला आहे, इथे पाहू शकता पावणे सहा इंच वरती आपल्याला एक आर्म होल राऊंडचा माप द्यायचा आहे. या पद्धतीने इथे एक रेष देऊन घेऊया आणि ही रेष या रेषेला जोडून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जी काही चेस्ट साईज आहे त्या साईजचा आपण चौथा भाग काढणार आहोत. ही असणार आहे आपली रुंदी म्हणजे चेस्ट साईज. जर चौतीसचा चेस्ट साईज येतोय साडेआठ इंच, तर साईज आपल्या पाहू शकता भरपूर ह्याच्यामध्ये आपण सांगत असतो की कशा पद्धतीने टाकायचे, कुठे कसा बदल करायचा. तर इथे साडेआठ आपलं तयार चेस्ट साईज असणार आहे आणि त्याच्यामध्ये दीड इंच आपली शिलाई मार्जिन असणार आहे. इथे आपण आता ही रेषा सरळ करून घेणार आहोत. त्यानंतर इथे आपल्याला पाव इंच बाहेर यायचं आहे, फक्त हे समोरच्या पार्टसाठी यायचं आहे. इथे काय करायचं, आता साईज बदलेल तसं हे माप थोडंफार चेंज होत चालतात. तर पाव इंच म्हणजे दोन रेषा बाहेर यायचं आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, पहिले जे माप असणार आहे इथून घ्यायचं आहे एक इंच आणि दुसरं जे माप असणार आहे ते घ्यायचं आहे दीड इंच वरती. तर या प्लस जिथे आपण बाहेर आलेलो आहे तिथून घ्यायचं आहे. तर हे माप असणार आहे आपलं बाहेरच्या मापावरनं इथून घ्यायचंय, जेणेकरून आपला जो आकार आहे तो खूप सुंदर येतो. या पद्धतीने डॉट देऊन घ्यायचे, जेणेकरून आपल्याला आकार द्यायला कुठेही गोंधळ होणार नाही. या पद्धतीने आता आपण सावकाश असा आकार काढून घेतलेला आहे. हा जर आकार घ्यायचा असेल तर हा असणार आहे बॅक पार्ट साठीचा. तर आपण फ्रंट पार्ट कट करतोय त्याच्यामुळे बॅक पार्टचा आपण इथं आकार घेतलेला नाहीये. त्यानंतर आता कमर घेर आपल्याला मोजून घ्यायची आहे. तर कमर घेर आलेली आहे आपली तीस. याच्यामध्ये काय होतं ना, कमर घेर एखाद्या वेळेस जास्त सुद्धा असू शकते. हे असणार आहे आपलं एक इंच शिलाई मार्जिनचं. तर इथे आपण रेषा फक्त समजण्यासाठी इथं मोजून आपण घेणार आहोत किंवा ओढून घेणार आहोत. तर त्यानंतर कमर घेरचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे साडेसात इंच. आता काय आहे ना, प्रत्येक साईजनुसार हा कमर घेर मध्ये थोडाफार फरक येऊ शकतो, कारण छत्तीस, चौतीस आणि बत्तीस या साईजमध्ये प्रत्येकाचं जर ब्लाऊज मेजरमेंट घ्यायला गेलं तर पाव इंच, अर्धा इंच किंवा पाऊण इंच इतका फरक येऊ शकतो. आता माझ्या जे काही ब्लाऊज आहे मोजलेला त्याच्यामध्ये साडेसात आलेला आहे, तर तुमचं कदाचित आठ सुद्धा येऊ शकतो तिथे. तर असं गोंधळून न जाता आपली जी काही कमर साईज असेल त्यानुसार आपल्याला त्याचा चौथा साईजचा भाग काढायचा आहे. एक इंच आपला टक्सचा असणार आहे आणि दीड इंच आपली कंपल्सरी शिलाई मार्जिन असणार आहे. आलं लक्षात बरोबर? खूप आपण याच्यामध्ये स्टेप बाय स्टेप आणि सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून तुम्हाला सुद्धा लक्षात येऊन जाईल. कुठेही याच्यामध्ये आपण एक्स्ट्राचं अवघड, कुठं प्लस मायनस करायचं, जास्तीचं झंझट न करता आपण ही कटिंग तयार करत असतो. तर या पद्धतीने आता आपण पूर्ण हे ड्राफ्टिंग झालेलं आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे ते मी पुढे सांगते. क्रॉसपट्टी कशी घ्यायची, हा आकार इथला भाग कसा द्यायचा आणि क्रॉसपट्टीमध्ये आपण जी काही कटोरी काढत असतो त्याचा आकार आपण कसा देणार आहोत ते. आता आपण सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते क्रॉसपट्टी इथून काढून घेणार आहोत. तर इथे घ्यायचे आहे आपल्याला क्रॉसपट्टी या शिलाई मार्जिन पासून, जिथे आपण शेवटचं हे सेंटर आहे इथून घेणार आहोत, कारण हे आपण बॅक पार्ट साईजनुसार एक इंच वाढवलेला आहे. फ्रंट साईडसाठी आपल्याला आणखी पाव इंच ते अर्धा इंच वाढवायचं आहे. ते कधी वाढवायचे, आपण जे कपड्यावरती ही क्रॉसपट्टी टाकणार आहोत इथे आपल्याला फक्त पाव इंच वाढवून घ्यायचं आहे, म्हणजेच शिलाई मार्जिन पाव इंच किंवा इथं अर्धा इंच तुम्ही वाढवू शकता. बॅक पार्ट पेक्षा फ्रंट पार्ट जो असतो तो अर्धा इंच जास्तीचा असतो.
कारण इथे आपलं जो क्रॉसपट्टी आहे हे शिवण्यामध्ये आपलं कमी जास्त होत असतं. इथे क्रॉसपट्टीचं तुम्हाला मार्जिन सुद्धा मी दिलेलं आहे साडेतीन आणि या साईडची जी असते हुक्क साईडची जी असते ती जास्ती असते, साडेतीन घेतलेली आहे. आणि या साईडपेक्षा ही जी क्रॉसपट्टी असते या साईडची अर्धा ते पाव इंचानं कमी असते. इथे घेतलेला आहे आपण साडेतीन वरती एक मार्जिन आणि या साईडला घेतोय आपण पावणे तीन वरती, म्हणजे अर्धा इंचाचा इथे डिफरन्स आलेला आहे. इथे एक आपण सरळ रेषा देऊन घेणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला एक इथे आपलं कटोरीचं माप टाकायचं आहे आणि नंतर आपला जो काही क्रॉसपट्टीचा आकार आहे तो देऊन घ्यायचा आहे. आता इथे आपली क्रॉसपट्टी काढलेली आहे, त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, जे कटोरीचा भाग असतो तो आपल्याला देऊन घ्यायचा असतो. आता इथे काय करायचं आहे, पाच साडेपाच पर्यंत आपण कटोरी घेऊ शकतो साईजनुसार. आता हा चौतीस साईजचा ब्लाऊज आहे त्याच्यामुळे इथे साडेपाच पर्यंत आपण कटोरी घेऊ शकतो. साडेपाच सहा जर घेतलं तर मग ही कटोरीचा जो आकार आहे ते खूप जास्त होतो, तो साईज वरती हे सुद्धा डिपेंड असतं. इथे आपल्याला जास्त कटोरी मोठी नसेल आवडत तर इथे आपण पाच किंवा सव्वा पाच इथे आपण घेऊ शकतो. तर इथे मला जी कस्टमरचा ब्लाऊज जुना आहे त्याच्यावरनं पाच मिळालेला आहे, म्हणून मी इथं कुठेही न वाढवता पाच इंच घेतलेला आहे. तर इथं पाच इंच वरती आणखी एक रेषा आपण देऊन घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला कटोरीचा आकार द्यायला खूप सोपं जातं. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गळ्याच्या साईडनं सुद्धा आपल्याला पाऊन पाऊण इंचावरती एक आकार द्यायचा आहे, म्हणजे एक इंचला दोन रेषा कमी आकार द्यायचा आहे. आणि इथे काय करायचं आहे, आपल्याला सव्वा दोन इंचवरती एक मार्किंग करायचे आहे. आता हे जे आकार आहेत ते आपल्याला या पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत असे, म्हणजे आपल्याला जो आकार आहे आकार द्यायला सोपं जातं, कुठेही आपल्याला आकार देताना अडचण येणार नाही. या पद्धतीचा हा आकार आपला तयार होणार आहे. कमी जास्त फारसा फरक येत नाही, इथे पाहू शकता. व्यवस्थित जसं आपण रेष दिली होती त्या रेषेमुळे आपला जो हा आकार आहे हा देणं सोपं झालेला आहे. त्याच्यामुळे या पद्धतीने जर काढला तर तुमचा आकार खूप छान येणार आहे. आता कटोरीचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. आता हे कशासाठी ते तुम्हाला मी सांगते. इथे काढलेला आहे आपण सेंटर. आता हा जो आकार आपण दिलेला आहे या आकाराला जोडून घेणार आहोत, म्हणजे आपली ही क्रॉसपट्टी तयार होणार आहे. इथे थोडासा कर्व आकार द्यायचा आहे, गोलवा आकार द्यायचा आहे. आता हे झालं आपलं पूर्ण ड्राफ्टिंग. आता कटोरी कशा पद्धतीने वाढवायचं मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे. कुठेही आपल्याला इथं जास्त गोंधळ होणार नाही किंवा मग तुम्हाला न समजण्यासारखं याच्यामध्ये काहीच नाहीये. पेपर कटिंगच्या तुम्ही भानगडीत पडू नका. जितकंही आपण बेसिक आपण माहिती स्वतःहून शिकतो त्या पद्धतीने आपण पेपर कटिंग वरती अवलंबून न राहता आपण स्वतःचं पेपर पॅटर्न तयार करू शकतो, इतरांचं करू शकतो. स्टेप बाय स्टेप आपण इथं माहिती सुद्धा तुम्हाला मी मेन्शन करते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल आणि कुठेही याचा तुमचा गोंधळ होणार नाही. तरी हे पेपर पॅटर्न आपण ड्राफ्टिंग झालेली जी आहे ते आता हे कट करून घेऊया, म्हणजे तुम्हाला इथे जे साईज आहे ते सुद्धा मेन्शन करते आणि व्यवस्थित असं तुम्हाला समजावून पण सांगते.
थोडक्यात एकदा तुम्हाला माहिती देते. इथं गळा आपण जे घेतलेला आहे, गळ्याची उंची घेतलेली आहे साडेपाच इंच, आडवा गळा घेतलेला आहे आपण अडीच इंच. गळ्याचा ब्रॉडनेस वरती हा आपला गळ्याची जी रुंदी असते ती डिपेंड असते. शोल्डर आहे तीन इंच, आर्महोल राऊंड आहे पावणे सहा इंच. आता इथे आपण जे आकार घेतलेला आहे ते पाऊण इंच वरती घेतलेला आहे आणि वरती त्याच्यावरती आपण जर घ्यायचा म्हणला तर अर्धा इंच वाढवून बॅक पार्टचा आपण आकार घेऊ शकतो. चेस्ट साईज आहे चौतीस, त्याचा चौथा भाग घेतलेला आहे. इथे आपण साडेआठ इंच मार्जिन असणार आहे आपली दीड इंच. आता क्रॉस पट्टी जी काढलेली आहे आपण, कटोरी जी काढलेली आहे, इथला जो क्रॉस आकार असतो तो घेतलेला आहे सव्वा दोन आणि काही वेळेस अडीच सुद्धा इथला आकार आपण घेऊ शकतो. आता साईज बदलेल तसा हा आकार जो आहे ते छोटा होत चालतो. आतापर्यंत आपण अडीच घेतला होता, तर या साईज मध्ये आपण घेतलेला आहे सव्वा दोन इंच आकार. त्याच्यानंतर कटोरी जी आहे ती ही आहे पाच इंच. इथे साडेपाच इंच सुद्धा तुमची कटोरी येऊ शकते. जर तुम्ही जुन्या ब्लाऊजवरनं माप घेत असाल तर त्याच्यामध्ये कमी किंवा जास्त त्याच्यात प्रमाण असू शकतं. तर क्रॉस पट्टी पाहू शकता, इकडचा जो भाग आहे म्हणजे आपले जो ओपन भाग असतो हा भाग आहे आपला साडेतीन इंच आणि जो कमी भाग आहे फिटिंगच्या साईडचा जो भाग आहे अर्धा इंच या भागातल्यापेक्षा हा भाग कमी असतो. आता बऱ्याच वेळेला काय करतात ना, इथे सुद्धा कर्व आकार देतात, ती सुद्धा मी नेक्स्ट टाइमला तुम्हाला ती पद्धत सांगेल, म्हणजे तुम्हाला त्याच्यातही काय फरक पडतो तो सुद्धा कळणार आहे. आता हे पार्ट पूर्ण कट झाल्यानंतर कुठे कुठे मार्जिन द्यायचं हे सांगते. इथे कुठेही आपल्याला मार्जिन द्यायचं नाही, हा सगळा भाग आपण कट करून घेणार आहोत. फक्त क्रॉस पट्टी जी आहे खालचा जो भाग आहे इथे आपल्याला जो आपण फॅब्रिक वरती टाकणार आहोत, अस्तर वरती टाकणार असताना आपल्याला फक्त इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन द्यायची आहे. जर नाही तुम्हाला तसं लक्षात येत तर इथे तुम्ही डायरेक्ट अर्धा इंच शिलाई मार्जिन साठीच देऊन घेऊ शकतो. हे सगळ्या साईजसाठी कंपल्सरी आहे. किंवा वाढवत असताना समोरच्या भागासाठी तुम्ही इथं अर्धा इंच एक्स्ट्राचं वाढवून घ्यायचं आहे. आता हे झालं क्लिअर. हे कशासाठी इतका भाग शिवण्यात जातो, इतका भाग शिवण्यात जातो, हे जे अंतर आहे हे कमी होतं याच्यासाठी. आता हे पूर्ण पार्ट आपण कट करून घेणार आहोत. कटोरी कशी वाढवायची आणि बाही कटिंग कशी करायची हे तर तुम्हाला बऱ्या भरपूर वेळेस मी सांगितलेलं आहे. बाही कटिंग करत असताना आपल्याला इथून मोजायचं आहे टेप तुम्हाला आणि जे काही माप येणार आहे हे माप आपल्या बाहीची रुंदी असणार आहे. पाहू शकता इथे सव्वा आठ आलेला आहे. आता काय होतं ना, बऱ्याच वेळेला ना चेस्ट साईज नुसार बाही कटिंग केली जाते, ते सुद्धा मेथड तितकीच म्हणजे सोपी आहे, ती सुद्धा मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पुढचा व्हिडिओ असणार आहे आपला छत्तीस साईजचा कटोरी ब्लाऊज असणार आहे. हा चौतीस आहे, चौतीस आणि पस्तीस मध्ये हे तुम्ही कॉमन पेपर कटिंग यूज करू शकता. छत्तीस साईजचा आपला पुढचा पेपर पॅटर्न असणार आहे. आता ही जी पेपर कटिंग आहे ही व्यवस्थित तुमच्या लक्षात आलेली असावी. आता आपण हे कट करून घेऊया आणि क्रॉस पट्टी जी कटोरी जी आहे ही आपण कशा पद्धतीने वाढवायची हे तुम्हाला मी दाखवते.
आता हे तीन पार्ट जे आहेत बेसिक पार्ट आपल्याला मिळालेले आहेत. या पार्टमध्ये आपल्याला कपड्यावर टाकताना कुठेही वाढवायचं नाहीये, जशा तसा हा आपल्याला भाग टाकून घ्यायचा आहे. आता क्रॉस पट्टीला सुद्धा आपण इथे अर्धा इंच वाढवलेला आहे, त्याच्यामुळे इथेही आपल्याला कुठेही वाढवायचं नाहीये. हे दोन पार्ट झालेले आहेत. बॅक पार्टचं तुम्हाला मी सांगितलेलंच आहे. बॅक पार्ट टाकत असताना आपल्याला काय करायचं आहे, जे आपण सुरुवातीला व्यवस्थित कट केलेलं होतं, मार्जिन केलेलं होतं, तितकंच आपल्याला टाकून घ्यायचं आहे. नंतर थर्टी फोर साईजचा आपण जे काही क्रॉस पट्टी काढून घेतलेली आहे आणि कटोरी आहे ती आता वाढवून घेणार आहोत. ती वाढवत असताना कशा पद्धतीने वाढवायची आहे ते तुम्हाला इथे मी दाखवते. आता काय करायचं आहे, जशास तसं आपण इथे मार्किंग करायची आहे. अशी ठेवा किंवा अशी ठेवा, दोन्ही साईजने तुम्ही ठेवू शकता. या पद्धतीने आता इथे आपल्याला एक आखून घ्यायचा आहे बेसिक कटोरी. इथे आपल्याला काय बदल करायचा आहे ते तुम्हाला इथे लक्षात येऊन जाईल. तर काय करायचं आहे या पद्धतीने आता ही मार्जिन आपली झालेली आहे, मार्किंग झालेली आहे. त्यानंतर या साईडला आपल्याला सव्वा इंच वाढवून घ्यायचा आहे, एक इंच दोन रेषा, दोन्ही साईडला आपल्याला तेवढाच वाढवायचा आहे, एक इंच दोन रेषा इतकं आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. आता दोन्हीचं सेंटर काढायचं आहे. प्रत्येक वेळेस मी तुम्हाला हीच पद्धत सांगत असते, जेणेकरून तुम्हाला सोपं जाईल आणि नवीन नवीन माहिती तुम्हाला सुद्धा मिळत राहील. तर इथे आपल्याला घ्यायचं आहे दीड इंच, आलं बरोबर. आता हे तिन्ही ज्या रेषा आहेत पाहू शकता, व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने समजून घेण्याचा प्रयत्न करा. इथे आपल्याला या तिन्ही रेषा जोडून घ्यायच्या आहेत. आता ही रेषा आपण इथे थोडासा अंतर एक रेषा इतका आपण बाहेर येणार आहोत. हे कशासाठी, इथं आपण जे काही हुक्कपट्टी जोडत असतो त्याच्यासाठी आपला भाग कमी पडू नये, त्याच्यासाठी फक्त आपण एक रेषा आपण बाहेर येणार आहोत. त्यानंतर या साईडला आपल्याला काय करायचं आहे, इथे सुद्धा आपल्याला दोन रेषा म्हणजेच पाहू शकता इथे टेपच्या ज्या दोन रेषा असतात तितकं अंतर आपल्याला वाढवून घ्यायचं आहे, म्हणजे पाव इंच. आता हे आकार आणि हा आकार आपल्याला कशा पद्धतीने जोडायचा आहे ते इथे तुम्हाला मी काल चार माप सुद्धा घेऊन दाखवले होते. इथे घेतलेला आहे आपण पाव इंच, इथे घ्यायचे आहे आपल्याला अर्धा इंच, इथे घ्यायचं आहे आपल्याला पाऊण इंच आणि इथे घ्यायचं आहे एक इंच आणि खाली जे असणार आहे ते असणार आहे सव्वा इंच. या पद्धतीने आता इथला जर आकार एक असेल तर इथे आपल्याला फक्त दोन मापा घ्यायचे आहेत, हे सुद्धा तुम्हाला लक्षात आलेलं असावं. आपला आकार कुठेही बाहेर जात नाही आणि परफेक्ट असा आपल्याला कटोरीचा आकार जो आहे ते मिळून जातो. ही कटोरी आता कुठेही आपल्याला वाढवायची गरज नाही, जशास तशी आपण कपड्यावरती टाकून ही कटोरी कट करू शकतो. इथे आपला आता पेपर कटिंग तयार झालेला आहे आणि जशास तसं आपल्याला कपड्यावरती टाकायला तयार झालेला आहे या पद्धतीने.
बॅक पार्ट सुद्धा तुम्ही कट करू शकता जर तुमची साईज चौतीस असेल तर, कारण मी भरपूर व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे बॅक पार्ट कशा पद्धतीने कट करायचा. जर समजलं असेल तर तुम्ही तशाच तसं काढू शकता किंवा मग डबल पॅटर्न पेपर पॅटर्न तुम्ही ठेवून बॅक पार्ट सुद्धा कट करू शकता. इथे डबल पेपर होतं त्याच्यामुळे आपल्या तीन चार कटोऱ्या व्यवस्थित अशा निघालेल्या आहेत. आता इथे सेंटर ठेवून बघायचं आहे. हा जर भाग थोडाफार कमी जास्त वाटत असेल तर इथे आपल्याला थोडंसं इथे कट करून घ्यायचं आहे. आणि हे इथं फोल्ड करून आपला दीड इंचाचं जितकंही आपण सव्वा सव्वा म्हणजे आपलं दीड इंच ही टक्स असणार आहे आणि उंची असणार आहे आपली तीन इंच ते पावणे तीन इंच आपल्या आवडीनुसार आपण इथे घेऊ शकतो. पावणे तीन पर्यंतच घ्या, जास्त जर घेतली तर आपला जो कटोरी आहे कटोरीला जास्त टोक येण्याची शक्यता असते. इथे मस्त अशी आपली कटोरी तयार झालेली आहे. बाजूचा जो पार्ट आहे हा सुद्धा लावून बघूया, कुठेही कमी पडणार नाही. या पद्धतीने कटोरी थोडीशी मोठी राहू शकते पण कमी पडणार नाही. शिवत असताना आपल्याला हा आकार व्यवस्थित जोडून घ्यायचा आहे. पाहू शकता व्यवस्थित असा आकार आपला इथे आलेला आहे. कटोरीला छान असा टोक येणार आहे, कुठेही आपली कटोरी बिघडणार नाही आणि परफेक्ट अशी ही कटोरीचं पेपर कटिंग असणार आहे. आता बॅक पार्ट तुम्हाला कशा पद्धतीने काढायचं हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. यातील तुम्हाला माहिती खूप स्टेप बाय स्टेप सांगण्याचा मी प्रयत्न करत असते. जर नाही समजली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर लाईक करा, आपल्या इतर चार पाच मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा यातली जी काही माहिती आहे ती सुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे. घर बसल्या शिवण क्लास करायचा म्हणल्यावरती आपल्याला थोडासा वेळ तर व्हिडिओ पाहण्यासाठी द्यावाच लागणार आहे. आणि व्हिडिओ कुठेही स्किप करत जाऊ नका, कारण त्याच्यामध्ये मी खूप छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या असतात. जर तुम्ही थोडंसं एखाद्या वेळेस व्हिडिओ स्किप केला आणि मी जी काही महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे ती तुम्ही मग मिस करता आणि मग तुमच्या काही लक्षामध्ये येतं आणि काही येत नाही. जरी नाही चाललं तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, काहीही न संकोच करता मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. चला तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. उद्याचा व्हिडिओ असणार आहे छत्तीस साईजचा कटोरी साईजमध्ये. जर तुमचं कोणापैकी जर छत्तीस साईज असेल तर तुम्ही त्याचं मेजरमेंट तुम्ही कमेंटमध्ये देऊ शकता, आपण त्याच्यावरती उद्याचा व्हिडिओ बनवू शकतो. चला तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching.